गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी सकाळची क्लिनिंग चालू होती इथे. हे माझं रोजचंच रुटीन आहे आणि जास्त तर प्रत्येक स्त्रियांचं हेच रुटीन असतं. सकाळी उठल्यानंतर आपलं घर स्वच्छ करायचं, झाडून वगैरे लादी पुसायची, हेच आपलं नॉर्मली सगळ्यांचं आपलं रुटीन असतं. तर इथे माझं झाडू मारून झाला. मग त्यानंतर आज थोडं बाहेर जायचं होतं, ते तुम्हाला समोर ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर थोडंसं बाहेर जायचं होतं, तर त्यामुळे आज मी थोडंसं पटापट काम आवरून घेत होते. तर इथे माझं झाडू पुसून झाल्यानंतर मग मी मस्त छान अशी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले, चहा नाश्ता झाला आमचा आणि मग थोडंसं आवरून घेतलं मी पटकन माझं. आणि मला म्हणजे असं प्रत्येक स्त्रियांसारखं मला जास्त मेकअपला वेळ लागत नाही, कारण मला जास्त मेकअप वगैरे आवडत नाही. साधं सिंपल आपलं केस विंचरले, एक टिकली लावली, क्रीम लावली की झालं काम आपलं. जास्त मेकअपला वगैरे जास्त वेळ मला लागत नाही. नॉर्मली आपलं रोजचं हेच माझं असतं. माझं आवरून झाल्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले आणि मला स्वयंपाक बनवायचा होता. तर मी पहिले पीठ तिमायला घेतलं. तर मला पीठ फक्त आदूसाठी 2 चपात्यांचंच तिमायचं होतं आणि आम्हाला मी बाजरीच्या भाकरी बनवणार होते. तर आता चला मग मी फटाफट बनवून घेते, पीठ तिमून घेते आणि जेवढं शूट होईल तेवढं करणार आहे, कारण आज बाहेर जायचं आहे, त्यामुळे थोडी गडबड आहे. तर चला मग आता मी पटापट पीठ तिमून घेते. आणि हो, आज आम्ही कुठे जाणार आहे? आम्ही आज जाणार आहे लाडक्या बहिणीच्या पैशाची गुंतवणूक करायसाठी. तर काय करणार आहे ते तर तुम्हाला समोर बघायला भेटेलच. तर थोडा वेट करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मी माझ्या लाडक्या बहिणीच्या पैशामध्ये अजून एकही रुपया खर्च केलेला नव्हता आणि तर मला आतापर्यंत 16 का 16.5 असे काही पैसे भेटले होते. तर आता मला असं वाटलं होतं की मी त्याचं काहीतरी करू शकते. तर त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो त्या पैशाची गुंतवणूक करायसाठी. आम्हाला जायचं होतं, गेलो नव्हतो अजून. आम्हाला त्या पैशाची गुंतवणूक करायसाठी जायचं होतं, तर त्यामुळे मी फटाफट आवरून घेत होते. तर चला मग आता आवरून घेते. आणि आदूच्या पप्पाने समोसे आणले, तर त्याचा आम्ही नाश्ता करून घेतला होता.
कसं आहे? छान आहे ना?
तर फायनली आम्ही रेडी झालो होतो नाश्ता करून. जेवण बाकी होतं अजून, पण आम्हाला पटकन जाऊन यायचं होतं. तर आम्ही रेडी झालो होतो. तिकडे आदू पण रेडी होता. आणि गेल्यानंतर आम्हाला समजलं तिथे गेल्यानंतर की अगोदर ऑर्डर द्यावं लागते. तर ऑर्डर दिली आणि घरी आलो. मस्त मी जेवण केलं. जेवणामध्ये गोबीची भाजी आणि हिरवी मिरचीचा ठेचा, बाजरीची भाकर, चपाती असं होतं.
पण बचो, एक मिनिट उठ. काय बनवलं आपण? काय बनवलं? काय केलं? हा, कोणी केले? कोणी केले पहिले कुंडल? नाही ले, कुंडल आल्या नाही. मम्मानी केले की पप्पानी केले? कोणी केले? खोट्या. झोप झोप, चल चल चल, खाली झोप.
आणि मग तिथून आल्यानंतर डायरेक्ट रात्री शूट केलं. तिथे गेलो ते पण शूट नाही केलं. तर तुम्ही बघितलंच असेल मी काय गुंतवणूक केली तर. आणि नंतर रात्रीचं स्वयंपाक वगैरे सगळं झालं आवरून आणि मस्त किचन असं क्लीन करून घेतलं. चला आजच्या पुरतं एवढं.